नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत देशस्थांची गोडी आमटी. आमटी हा आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. जेवणामध्ये आमटी असली की सहजच चार घास जास्तीचे जातात. मग तो आमटी भात असो किंवा आमटीमध्ये चुरलेली भाकरी असो, आंबट गोड तिखट आमटी अगदी रुचकर लागते. म्हणूनच आज आपण देशस्थांची पारंपरिक गोडी आमटी करणार आहोत. सोपी, झटपट आणि चवदार. सुरुवात करू. गोडी आमटी करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. ही एक वाटी तूर डाळ मी हळद घालून कुकरच्या तीन शिट्या काढून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची, ओलं खोबरं, तेल, मीठ, हिंग, राई, जिरं, हळद, लाल तिखट, मेथी दाणे, गोडा मसाला, धणा आणि जिऱ्याची पूड आहे, आलं आणि गूळ आणि चिंच आहे. प्रथम ना आपण वाटीमध्ये चिंच आणि गूळ घेतलंय ना, त्याच्यामध्ये पाणी घालूया आणि एक पाच मिनिटं हे चिंच आणि गूळ पाण्यामध्ये भिजवून ठेवूया. म्हणजे चिंचेचा कोळ यायला आपल्याला मदत होईल आणि गूळ सुद्धा विरघळेल. हिरवी मिरची घेतलेली आहे, ती मध्ये कापून घेऊया, आपण चिरून घेऊया. तिखट किती पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरच्या घ्यायच्या आहेत. कोथिंबीर चिरून घेऊया. आपण आमटीसाठी गरम पाणी वापरणार आहोत, त्यासाठी मी गॅसवरती पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आमटीला फोडणी देण्यासाठी ना मध्यम गॅसवरती मी ही एक कढई ठेवलेली आहे. कढई तापली की आपण त्याच्यामध्ये तेल घालूया. साधारण दोन चमचे मी तेल टाकते. तेल जरा पसरून घेऊया आणि त्याच्यात राई टाकूया. राई छान तडतडू दे. राई आपली तडतडली आहे, आता आपण जिरं घालूया. राई जिरं एकदम मस्तपैकी फुललं पाहिजे, तडतडलं पाहिजे, म्हणजे आपली आमटी एकदम स्वादिष्ट होते, कारण त्याचा स्वाद फोडणीमध्ये उतरतो ना. आणि आमटीला खरी चव येते ती या मेथी दाण्यांमुळे. एक सात आठ मेथी दाणे आपण आमटीमध्ये घालणार आहोत फोडणीमध्ये.
आंबट, गोड, तिखट, तुरट अशी काहीशी त्यांची आमटी असते. खूप स्वादिष्ट लागते, खूप सुंदर लागते. कढीपत्ता घालूया. पाव चमचा मी हिंग घालते. आणि एक किसलेलं मी आलं घेतले थोडं, ते पण मी फोडणीमध्येच घालते आहे. डाळ पचायला जरा कठीण असते, त्यामुळेच कदाचित deshstha आलं घालत असावेत फोडणीमध्ये. हळद घालूया थोडी. गोडा मसाला घेतलाय तो एक चमचा मी साधारण घेतलेला आहे, तो घालूया. आमटी असेल तेव्हा गोडा मसाला हवाच. गोडा मसाल्याशिवाय आमटी आपण कल्पनाच करू शकत नाही. धणा आणि जिऱ्याची पूड घालते थोडी, साधारण एक चमचा घेतलेली आहे मी दोन्ही मिळून. तिखटासाठी थोडं लाल तिखट घेतलंय मी, ते घालूया. अर्धा चमचा घेतलेला आहे लाल तिखट. आणि कुकरमध्ये शिजवून घेतलेली तूर डाळ आता आपण त्यात टाकूया. थोडी ढवळून घेऊया. ही आमटी अगदी झटपट होते, कारण याच्यामध्ये कांदा नाही, लसूण नाही, काही नाहीये, त्याच्यामुळे झटपट होते एकदम आणि अतिशय स्वादिष्ट लागते. छोटा अर्धा चमचा मीठ घालते मी. देशस्थांची आमटी पातळ असते, घट्ट नसते, म्हणून आपण गरम केलेलं पाणी थोड्या याच्यात घालूया. आणि आमटी पातळच छान लागते. भाताबरोबर भाकरी कुस्करून खाण्यासाठी पातळ आमटी छान लागते. आमटी थोडी ढवळून घेऊया.
आणि आमटीला उकळ येतोय तोपर्यंत आपण हे चिंच गूळ घेतले ना, भिजवून ठेवलेलं होतं, त्याचा आपण कोळ काढूया. आमटीला छान उकळी आलेली आहे. आता आपण चिंचेचा कोळ काढलाय ना, चिंच आणि गुळाचं पाणी आहे हे, ते घालूया. आंबट तुम्हाला कितपत पाहिजे तेवढं पाणी तुम्ही त्या आमटीमध्ये घालायचंय. पण ही आमटी छान आंबट, गोड, तिखट मस्त लागते एकदम. सणासुदीला देशस्थांच्या जेवणामध्ये ही आमटी असतेच असते. पुरणपोळी, भात, चपाती याच्याबरोबर ही आमटी ते खातात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आपण. आता चार पाच मिनिटं ही आमटी आपण छान उकळून घेणार आहोत. त्यामुळे काय होईल, मीठ मसाले सगळं त्या आमटीमध्ये एकजीव होईल. एक चार पाच मिनिटं आपली आमटी मध्यम आचेवरती उकळते आहे, त्यामुळे ती थोडीशी दाट पण झालेली आहे आणि रंग पण छान आलेला आहे आपल्या आमटीला, मस्त एकदम. देशस्थांची गोडी आमटी आपली तयार झालेली आहे. आता वरून मी थोडंसं खोवलेलं ओलं खोबरं घालणार आहे. ओलं खोबऱ्याने आमटीची चव आणखीन वाढते, पण तुम्हाला जर ते ओलं खोबरं घालायचं नसेल तर नाही घातलं तरी हरकत नाही. मी थोडं ओलं खोबरं घालणार आहे आमटीमध्ये. गोड्या आमटीचा सुंदर सुवास पसरलेला आहे. आपली गोडी आमटी तयार आहे. आता गॅस घालवूया आणि दोन मिनिटं झाकून ठेवूया.
देशस्थांची झटपट स्वादिष्ट पारंपरिक गोडी आमटी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.